ए माकड, कशी आहेस? सासरचे लोक आजूबाजूला नाही ना तुझ्या? मग ठीक आहे. मला आठवण आली म्हणून केला मी फोन. मग कोण म्हणलं मला नाही आठवण येत? मला येते तुझी आठवण, खूप वेळ येते. मी दरवेळी नाही फोन करू शकत तुला, आता लग्न झालंय तुझं. Excuse me, hello. मला येते आठवण, पण मला पण माझ्या मर्यादा माहिती आहेत, म्हणून मी नाही करत फोन. हो हो मॅडम, माहिती आहे हो, तुमचे हे खूप लिबरल आहेत, ब्रॉड माइंडेड आहेत, सगळं मान्य, पण नको ना, म्हणजे नाही पटत, मलाच नाही पटत, म्हणून मी फोन नाही करत. पण आता केला, बरेच दिवस झाले, मलाच बोलायचं होतं, म्हटलं बोलू आपण. कशी आहेस? मी मस्त. मी कसा दिसतो तसाच आहे. <laughs> आह. अरे यार, खूप मिस करतो मी तुला खरंच, पण सांगितलं ना, दरवेळी फोन नाही करू शकत पहिल्यासारखं.